शेतकरी थंडीमध्ये पाण्यात पाय ठेवण्याची हिंमत ठेवणारा शेतकरी, उजाड पिकांकडे आशेच्या नजरेने पाहणारा शेतकरी, प्राण्यांचे संकट येतील हे माहीत असतानाही संकटात शिरून आपलं शेत कसणारा आणि त्या शेतकऱ्याच्या पिकाला शेवटी जो भाव भेटतो त्याने त्या शेतकऱ्याचा भाव काही ओसरवला आहे का असं आपलं वाटायला लागतं. कांद्याचे भाव आता जातात 15-16 रुपयापर्यंत आणि याचा खर्च तुमची 700-800 रुपयाच्या खताच्या गोण्या 2000च्या आसपास गेल्या. काहीतरी थोडा विचार करा. 7 त्रिक 21 म्हणजे 3 पटीने त्याच्यामध्ये तुम्ही वाढ केली त्याच्या किमतीमध्ये. आणि हे जे आमचे 10, 12, 15 वर्षापूर्वीचे जे भाव होते शेतमालाचे ते आहे त्याच ठिकाणी आहेत. आणि उत्पन्नात असे काय तुम्ही विशेष बियाणं वगैरे काय असे डेव्हलप केले नाहीत ना की त्याच्यामुळं आमचं उत्पन्न तरी 3 पटीने वाढलं असेल. म्हणजे कोणीकडूनच आम्हाला फायदा झाला नाही. उलट काय झालं आहे, अलीकडच्या काळामध्ये रोगराई जास्त पसरते आणि जास्त रोगराई पसरल्यामुळं काय होतं, हे प्लॉटच्या प्लॉट असे वाया जातात आणि त्याच्यामध्ये आमचा झालेला खर्च जातो. हे रेग्युलेशन्स सगळे तुम्ही व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे. आता ह्या ज्या अशा जाती येतात त्याच्यावर जास्त रोग पडतो आहे, ज्याच्यावर रोग पडणार नाही अशा ज्या जाती शोधा ना, संशोधन करा ना, द्या तुम्ही आम्हाला. एकतर टेक्निकल सपोर्ट गव्हर्नमेंटकडून पाहिजे किंवा किमान आमच्या पिकाला भाव तरी तेवढा पाहिजे. एकतर उत्पन्न वाढलं पाहिजे किंवा भाव वाढला पाहिजे, दोन्हीपैकी तुम्ही कोणी काहीच करत नाही आहेत ना सध्या, आणि काही करताना आम्हाला दिसत नाहीत. काय होतं आहे, 4 वर्षापूर्वी जिथं कांद्याचं जेवढं उत्पन्न निघायचं आत्ता पण त्याच्यापेक्षा कमी निघायला लागलं आहे, कारण सारखं सारखं एकच पीक घेऊन होत नाही. बाकी आता या वर्षीचे जे उडीद होते, उडीदामध्ये एकही शेतकरी नफ्यात आला असेल असं मला वाटत नाही. उलट जेवढा खर्च झाला आहे तेवढा शेतकऱ्यांचा निघलेला नाही. त्याच्यानंतर सोयाबीनचं काय झालं, त्याचे भाव 4000वरच लटकत राहिले. कधीपासून येतं, 12-15 वर्षापासून. आणि उत्पन्न काय आहे शेतकऱ्यांचं तुम्हाला जरी वाढलेलं दिसत असलं तरी लोकसंख्या जेवढ्या प्रमाणामध्ये वाढली तेवढ्या प्रमाणामध्ये शेतकरी पण वाढले. उत्पन्न वाटून वाटून गेलं ना, फॅमिलींना काय त्याच्यामध्ये सुधारणा होणार आहे. आणि बाकीच्या ज्या तुमच्या सिस्टम आहेत, कुपनं वगैरे ह्या अशा गोष्टी ज्याचे चालू नसायला पाहिजे त्याचे चालू राहतात आणि ज्याचे चालू असायला पाहिजे त्याचे बंद होतात. आणि सगळं ऑनलाईनने पारदर्शक केलं, पारदर्शक केलं आपण ओरडतो, पण काहीच पारदर्शक नाही ना. त्या थंडीमध्ये मी बोलतोय लटलट कापत, तुम्हाला याची जाणीव थोडी होणार आहे, कारण तुम्ही तुमच्या गोदडीमध्ये आता झोपलेले असताना ह्या टायमाला आमची सकाळ होते, आणखी सूर्याला उगवायचं इकडनं.
सूर्याला आणखी उगवायचे त्यावेळेस आमच्या दिवसाची सुरुवात होती, ते पण थंड पाण्यामध्ये. त्याची जर जाणीव तुम्हाला जर नसेल तर कसलं तुम्ही आमचं आणि विभाग आम्हाला पुन्हा जाती जातीमध्ये, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा, सगळ्या जातीचे नेते गोधड्याच्या आत, आम्ही मात्र इकडं. आणि लोकांना तेवढंच पाहिजे. आमच्या लोकं काय माहिती आहे का, आता कुठंतरी शिक्षण पोहोचायला लागलं होतं, त्याच्यात आमच्या लोकांना थोडा पैसा आला का काही लोकांकडं, त्यांना येतो माज. ते काय करतात, आम्ही चाललो प्रायव्हेटकडं, इकडं तिकडं झेडपीच्या शाळा ह्यांच्या बंद पडायला लागल्या, शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च वाढणार आहे आता. त्याच्या उत्पन्नात वाढ नाही, पण त्याचा खर्च तिकडनं पण वाढला. मग शेवटी तुम्हाला विचार करायचा आहे का नाही, गव्हर्नमेंटने याच्यावर व्यवस्थित का एखाद्या गावामधून का विद्यार्थी त्या गावातल्या शाळेपेक्षा जास्त बाहेर जातात, हा शासनाने विचार करायला पाहिजे होता, इथल्या लोकलच्या नेत्यांनी करायला पाहिजे होता आणि सर्वांनीच करायला पाहिजे होतं. तो पण केला नाही, तिकडनं पण आम्हाला मोकळं केलं. सरकारी दवाखान्यांमध्ये ज्या सुविधा द्यायला पाहिजेत, साप चावला तिथे इलाज व्हायला पाहिजे, काही झालं तिथे इलाज व्हायला पाहिजे. नॉर्मल सर्दी खोकला ह्या गोष्टी जर झाल्या, आता खूप मोठ्या प्रमाणावर दुखणे पण वाढत चाललेत, तिकडून पण तो खर्च वाढला, प्रायव्हेटायझेशन झालं सगळं. आणि सरकारी दवाखान्यावर डॉक्टर लांबूनच सांगतोय काय काय झालंय, आपण सांगितलं, त्याच्यानंतर तो आपला डायरेक्ट गोळ्या देतोय, तुमची चेकिंग पण व्यवस्थित होत नाही, मग तुमच्याकडे लोक येत नाही, तर विश्वास राहिला नाही. मग नुसतं टॅक्स जमा करून तुम्ही निवडणुका लढवायच्या आणि त्याच्यावर आम्हाला किती दिवस लटकीत ठेवता. त्याच्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुमच्याच क्लिअर करा. फक्त क्लिअर केल्या, जे न्यायोचित पद्धतीने चालायला पाहिजे तशा पद्धतीने जर चाललं, करप्शन कमी झालं, तर ॲटोमॅटिकली सगळ्यांना आहे त्याच्यामध्येच सगळे सुखात जगतील. तुम्ही राज्यकर्ते, तुम्ही त्याचा विचार करायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. नाहीतर शेतकरी शेवट जर जागृत झाला आणि तो जर उठला तर तुम्हाला माहिती आहे, मी ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलं आहे, वाघ कधी येऊन आम्हाला खाऊ शकतो त्याची गॅरंटी नाही, तरी आम्ही त्या रिस्कमध्ये येत असतो रानामध्ये, शेतामध्ये. आणखी सूर्याला उगायचं आहे, तुमची लाईट जर गेली तर इथं पाणी यायला पुन्हा 5 मिनटं लागतात. या ठिकाणावरून पाणी येतं, तिथून पाणी इथे यायला 5 मिनटं लागतात आणि त्याच्यानंतर 5-10 मिनटामध्ये लाईट जाते. एकतर 4 तास लाईट अख्ख्या दिवसामध्ये, पूर्ण दिवसामध्ये 4 तास लाईट आहे फक्त ह्याला शेतीला पाणी देण्यासाठी. आणि ती पण कधी आहे, पहाटे पहाटे, ज्यावेळेस वाघ खाऊ शकतो त्यावेळेस. म्हणजे कुठं काय कोणाच्या चुका होत्यात आपापल्या दुरुस्त तुम्हीच करायला पाहिजेत एक माणूस म्हणून. जसं तुम्हाला तुम्ही सुरक्षित असावे वाटतात, तुमच्या घरचे सुरक्षित असावे वाटतात, तसं आमचा पण थोडा विचार करा ना आणि आम्हाला पण सुरक्षित राहू द्या. 8ला लाईट ठेवा, ठेवा ना 6-7 तास, काय फरक पडतोय.
तुम्ही मॅनेजमेंट करा, शहराला थोडी कमी लाईट करा ना. दिवसाच्या 2 तासाची कटौती दिली तर आमचं भागून जाईल. आमचे पिकं येतील म्हणजे आम्ही जगतो. आम्हाला माहिती आहे तुमच्यावर आम्ही बोजच बनलेलो आहेत, कारण त्याला एक तुम्ही आम्हाला बनवूनच दिलं नाही कधी. आम्ही मेलो तरी फरक नाही पडणार, ते पण माहिती आहे. पण करा थोडंसं आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर पण करा.